दत्तवाड मुस्लिम समाजाचे अध्यक्ष यासीन दानवाडे यांची कन्या कुमारी सानिया यासीन दानवाडे ही LLB परीक्षेत उत्तम गुणांनी उत्तीर्ण होऊन दत्तवाड पंचक्रोशीतील पहिली मुस्लिम महिला वकील होण्याचा मान मिळवला. त्याबद्दल तिचा भारतीय जनता पार्टी दत्तवाड व गोमटे पाटील परिवारच्या वतीनं सत्कार करण्यात आला. सानियाचं पूर्ण शिक्षण होण्यासाठी तिच्या आईवडिलांनी प्रचंड कष्ट व मेहनत घेतली. यासाठी दानवाडे कुटुंबियांना माजी सरपंच अण्णासाहेब पाटील व भाजप जिल्हा उपाध्यक्ष राजगोंड पाटील व गोमटे पाटील परिवारानं मोलाची साथ दिली. यावेळी कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष भाजपा किसान मोर्चाचे राजगोंडा पाटील, सुधाकर पट्टेकरी, माजी सरपंच AC Patil, Ramesh Kharpi, Sunil Kumbhar, Manoj Powar Patil व दानवाडे कुटुंबीय उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी दत्तवाडहून जहांगीर रणमली.